करतो. राज्यामध्ये आता तुफान पावसाला लवकरच सुरुवात होणार आहे. मध्यम ते मुसळधार पावसाची हजेरी लागणार आहे. कुठे मध्यम होईल तर कुठे जोरदार होईल. तीव्र पावसाची शक्यताही आपल्याला बघायला मिळत आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हा दिसून येणार असून काही भागामध्ये पावसाची चांगली तीव्रताही आपल्याला बघायला मिळू शकते. लातूर, छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश भागात काल पाऊस झाल्याचं कळालेलं आहे. मात्र जे भाग राहिले असतील त्या भागात लवकर दिलासा तर मिळणारच आहे. काही ठिकाणी मुसळधार पावसाची आता शक्यता आहे त्या दोन तासात आहे. नदी नाल्यांना पाणी येईल असा पाऊस आपल्याला राज्यामध्ये हा बघायला मिळणार आहे. मात्र आता कोणत्या भागात पावसाची शक्यता आहे, कुठे मध्यम पाऊस राहील, कुठे जोरदार पाऊस राहील, सर्व काय अंदाज आपण सविस्तर देणार आहोत. त्यासाठी फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर आता तुमचा जिल्हा देखील कमेंटमध्ये आम्हाला कळू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याचा अंदाज देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. तर चला पाहूयात. आता सध्याचा जर विचार केला तर राज्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यताही बघायला मिळणारच आहे. विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आपल्याला बघायला तर मिळेलच. तसेच एकंदरीत जर विचार केला तर आता येत्या दोन तासात तुफान पावसाला लवकर सुरुवात होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता काही ठिकाणी नदी नाल्यांना पाणी येऊ शकतं अशा प्रकारची स्थिती राहील. आता इकडे बीड जिल्ह्यातून कमेंट आलेल्या होत्या, चांगला पाऊस झाला. नांदेडमध्ये जोरदार पाऊस रात्री झाला. अंबेजोगाई तालुक्यात जोरदार पाऊस झालेला आहे. अक्षरशः इकडे सेलू तालुक्यामध्ये तर नदी नाल्यांना पाणी आले अशा प्रकारचा पाऊस झालेला आहे. मात्र आजची परिस्थिती त्यापेक्षा आता मोठ्या प्रमाणात आहे, चांगला पाऊस बघायला मिळणार आहे. तर चला आता सर्वात आधी आपण जिल्हे बघूया. तर या ठिकाणी बघू शकता जो हिंगोलीचा भाग आहे, हिंगोली, जिंतूर, सेलू या ठिकाणी मध्यम ते काही भागासाठी जोरदार पावसाची शक्यता आहे. परतूरच्या भागामध्ये पाथरी, परभणीचा भाग असेल, उमरखेडचा काही भाग असेल, पुसदचा भाग असेल, रिसोड, लोणारचा भाग असेल, या ठिकाणी देखील मध्यम ते काही भागासाठी जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हा आपल्याला बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम राहील, काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील अशा प्रकारची शक्यता आहे. तसेच इकडे पाथरी असेल, माजलगाव असेल, गंगाखेड, नांदेड, पेठ उमरे, भोकरचा भाग, पूर्णा, परभणीचा भाग असेल, सेलू, परतूरचे भाग असेल, गेवराई, बीड जिल्हा असेल, या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचा तर काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. तसेच पूर्णा भागामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता ही बघायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाची राहील, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाची राहील. पेठ उमरी, भोकर, भैंसाच्या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. बसमतच्या भागात देखील पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. हिमायतनगर, उमरखेड या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जिंतूर, सेलू, हिंगोलीच्या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचा हाय अलर्ट बघायला मिळणार आहे. लवकरच पाऊस दाखल होणार आहे. तसेच इकडे चंद्रपूर, पांढरकवाडा, काप, आदिलाबादचा भाग असेल, या भागात देखील पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. राजूला, किनवटचा भाग असेल, रुईचा भाग असेल, भद्रावती, मूलचा भाग असेल, या ठिकाणी देखील आपल्याला मध्यम स्वरूपाचं, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे बघायला मिळू शकतं अशा प्रकारचा अंदाज आहे. काही ठिकाणी मध्यम पाऊस राहील तर काही भागासाठी जोरदार अशा पावसाची शक्यताही बघायला मिळू शकते. तीव्र स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडे उंतरचा भाग असेल, निर्मळचा भाग असेल, नांदेड येत्या दोन तासात पावसाचा हाय अलर्ट आहे. तर चला आता मुसळधार पाऊस कोणत्या जिल्ह्यात सध्या सुरू आहे व कोणत्या जिल्ह्याकडे आता पावसाची वाटचाल बघायला मिळत आहे त्या जिल्ह्यांची नावे बघूयात. तर येत्या दोन तासामध्ये हाय अलर्ट म्हणजे चंद्रपूर, भद्रावतीचा भाग असेल, सेंधवीचा भाग असेल, या भागात पावसाची शक्यता जोरदार आहे. मध्यम ते जोरदार, काही भागात मुसळधार पावसाची शक्यता राहील. वाडकी पुणे हिंगणघाटचा भाग असेल, देसाईगंजचा भाग असेल, अमरनोरी गडचिरोलीचे भाग असेल, या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज हा बघायला मिळणार असून मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता, पावसाची चांगल्या प्रकारची व्याप्ती ही आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच इकडे वर्धाचा भाग असेल, पुलगाव, उमरेड, बुटोमरी, आर्वी, मोझरी, आष्टी, काटोल, कोंडोली, नागपूरचा भाग असेल, या ठिकाणी देखील मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची शक्यता बघायला मिळेल. मध्यम ते जोरदार पाऊस या भागात हजेरी लावणार आहे. काही ठिकाणी तीव्र स्वरूपाच्या पावसाचा अंदाज देखील बघायला मिळू शकतो. ही देखील शेतकऱ्यांनी बाब लक्षात घ्यायची आहे. तसेच येत्या दोन तासात पावसाचा हाय अलर्ट इकडे धाराशिव, लातूर, नांदेडचे काही भाग असतील, तसेच निलंगा, उदगीरचे काही भाग असतील, या भागात देखील पावसाची शक्यता आहे. तर चला अजून आता कोणत्या भागात अजून पावसाची तीव्रता वाढेल, तीव्र जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आता कुठे आहे त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. आता मोठा हाय अलर्ट आता पावसाचा आहे तो म्हणजे सेलूला. सेलू तालुक्यात देखील चांगला पाऊस पडणार आहे. तसेच इकडे विजांच्या कडकडाटासह बीड, केजचा भाग, अहमदपूर, लातूर, देगलूरचा भाग असेल या ठिकाणी पाऊस हजेरी लावणार आहे. सेलू, नांदेडच्या भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता. जालना जिल्हा, हिंगोलीच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस राहील. त्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा आहे. गंगाखेड, अहमदपूर, मुखेड, कंधारचा भाग असेल, पूर्णाचे भाग असतील, या ठिकाणी बर्दापूरचे उर्वरित भाग मध्यम ते काही भागासाठी जोरदार पावसाची शक्यता राहणार आहे. तसेच इकडे पाथरी, माजलगाव, गेवराई, सेलूचे भाग असतील, बसमत, पूर्णाचा भाग असेल या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडे जिंतूर, परतूर, अंबड, हिंगोलीचे भाग असतील या भागात पावसाची शक्यता राहणार आहे. मध्यम स्वरूपाचा, काही भागात जोरदार अशा स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळू शकते. ही देखील गोष्ट नक्की लक्षात घ्या. तसेच इकडे वाशिम, मंगळूरपेर, परतूर, कारंजाचा भाग असेल या भागात, अकोला, खामगावचा भाग असेल या भागात, कारंजाच्या भागात देखील मध्यम ते काही भागात चांगल्या पावसाची शक्यता आहे. येत्या दोन तासात लवकरच जोरदार पावसाचं आगमन काही भागात होईल असा अंदाज आहे. मध्यम ते जोरदार पाऊस आज ज्या भागात काल झाला नाही त्या भागात पण हजेरी लावणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता नक्कीच मिटणार आहे. चांगला पाऊस नक्कीच हजेरी लावणार आहे. कुठे मध्यम होईल तर काही भागासाठी अतिशय जोरदार पाऊस होईल. मात्र पाऊस हा नक्की बहुतांश भागात हजेरी लावेल. तसेच इकडे आता तीव्र स्वरूपाचे पावसाळी वातावरण कोणत्या भागाकडे आता आगमन करत आहे, आता आपण सविस्तर जिल्ह्यांची नावे बघूयात.
जर आता बघायला गेलं तर सध्या मुसळधार पावसाने अमरावती जिल्ह्याला व्यापण्यास सुरुवात केलेली आहे. आर्वीमध्ये चांगला पाऊस सुरू आहे. मोजरीच्या भागात पावसाने हजेरी लावण्यास सुरुवात केलेली आहे. अमरावती मोजरीच्या भागात मध्यम ते मुसळधार पावसाला अखेर सुरुवात झालेली आहे. येत्या दोन तासात पावसाची सुरुवात बहुतांश भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. कुठे मध्यम होईल तर कुठे जोरदार पाऊस होईल अशा प्रकारची शक्यता आहे. पावसाची तीव्रता आता वाढत जाणार आहे. येत्या दोन तासात हाय अलर्ट असून हा पाऊस लवकरच मराठवाड्याकडे देखील आगमन करणार आहे. दर्यापूरला मुसळधार पाऊस सुरू आहे, तसेच मूर्तिजापूरला मुसळधार सुरू आहे. इकडे बंदराचा भाग असेल, अमरावती नांदगावचा भाग असेल, मोजरी आर्वीचे भाग असेल, या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाचा काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी तीव्रता व्याप्ती चांगली राहणार आहे. तसेच इकडे दर्यापूरच्या भागामध्ये चांगली शक्यता ही आपल्याला पावसाची बघायला मिळणार आहे. मूर्तिजापूरच्या भागात देखील चांगला पाऊस राहील. मोजरी आर्वीच्या भागामध्ये, तेलगावच्या भागामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी चांगल्या पावसाचा अंदाज आहे. नांदगाव तेलगावचे भाग असेल या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. कारंजाचा भाग असेल, या ठिकाणी लटगाडचा भाग असेल, मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी तीव्र स्वरूपाच्या पावसाची हजेरी लागेल. तसेच चांदूर बाजार या ठिकाणी मोर्शीचा भाग पाऊस सुरू झालेला आहे. येत्या दोन तासात पावसाचा हाय अलर्ट आहे. अति तीव्र स्वरूपाच्या पावसाचा अंदाज काही भागासाठी आपल्याला बघायला मिळू शकतो, हे देखील लक्षात घ्यावे. काही ठिकाणी मध्यम पाऊस होईल तर काही भागात जोरदार पाऊस होईल. तसेच इकडे यवतमाळमध्ये रुई डिग्रजच्या भागात येत्या दोन तासात पाऊस सुरू होणार आहे. तर मंगळूरपीर उत्तर साईडला पाऊस सुरू झालेला आहे. हा पाऊस वाशिमकडे देखील येणार असून दर्व्याकडे देखील येईल. या ठिकाणी जोरदार हजेरी लावेल. परतूरच्या भागात देखील चांगली हजेरी लावेल. तसेच इकडे अजून पावसाची तीव्रता मुसळधार सुरू आहे, तो म्हणजे बेंदारा जो अमरावती विभागातील भाग आहे या ठिकाणी मुसळधार पावसाने आता व्यापण्यास सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी नदी नाले व्हाईपर्यंत पाऊस पडण्याचा एक अंदाज देखील बघायला मिळू शकतो. पावसाची तीव्रता देखील चांगली वाढू शकते. तसेच इकडे आर्वी असेल, कोंडोली असेल, या ठिकाणी लटगाडचा भाग असेल, मध्यम ते काही भागासाठी मुसळधार अतिशय मुसळधार पावसाचा हाय अलर्ट बघायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगरला लवकरच पाऊस हजेरी लावणार आहे. जालना अंबडच्या भागात पावसाची शक्यता आहे. इकडे सेलूच्या आसपास आता पावसाचे ढग जमा होण्यास सुरुवात होत आहे. या ठिकाणी पावसाची व्याप्ती वाढेल. मध्यम ते काही भागात जोरदार पाऊस लवकरच बघायला मिळेल. तीव्र स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला नक्कीच मिळणार आहे. तर चला आता हा पाऊस जो सुरू आहे विदर्भामध्ये जो पाऊस सुरू आहे तो आता मराठवाड्याकडे कोणत्या जिल्ह्यात हजेरी लावेल, विदर्भात अजून कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे, उत्तर महाराष्ट्रात कसा अंदाज राहील, पश्चिम महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात कसा पाऊस होईल, आता सविस्तर बघूयात. या ठिकाणी बघू शकता मुसळधार पावसाने आता रामटेकला सुरुवात केलेली आहे. हा पाऊस पूर्णपणे सोमनेर नागपूरचा भाग भाग व्यापणार आहे. काटोल नागपूरला हाय अलर्ट आहे. येत्या दोन तासात शंभर टक्के हा पाऊस जे आहे ती तुमसरच्या भागात हजेरी लावणार आहे. तसेच इकडे सोनेर नागपूरच्या भागात येत्या दोन तासात मुसळधार पावसाची शक्यता आहे. काटोलला देखील मुसळधार पाऊस येत्या दोन तासात नक्की होणार आहे. ते पण आता शंभर टक्के व्याप्तीसह पाऊस काटोलच्या भागात तसेच इकडे तुमसरच्या भागात हजेरी लावणार आहे. रामटेकचा भाग शंभर टक्के आता व्याप्ती ती पाहायला मिळणार आहे. तसेच आष्टी जो आर्वी जो तालुका आहे हा शंभर टक्के पाऊस व्यापून टाकणार असून या ठिकाणी एक पण भाग सुटणार नाही, अशा प्रकारचा मुसळधार पाऊस होणार आहे. मोजरी शंभर टक्के भागात, आष्टी मोर्शीच्या भागात तुफान पाऊस हा एक ना एक भागात होणार आहे. ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा पाऊस येईल, मात्र एक पण भाग सुटणार नाही, अशी आजची परिस्थिती या ठिकाणी आहे. तसेच इकडे वाशिमची देखील हीच परिस्थिती राहील. कारंजा साईड उत्तर भाग चांगला पाऊस राहणार आहे, दक्षिण भाग थोडा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. जे काही भाग राहतील ते उद्यापर्यंत पूर्ण होऊन जातील. यवतमाळ जिल्हा आज बऱ्यापैकी भागात पावसाची शक्यता आहे. सत्तर ते ऐंशी टक्के भागात जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. राहिलेला वीस टक्के भाग उद्यापर्यंत हा होऊन जाईल. तरी एका दुसऱ्या भागात आज काल बऱ्यापैकी भागात पाऊस झालेला आहे, त्या भागात आज व्हायचा नाही, मात्र दुसऱ्या भागात होईल. दुसऱ्या भागात झाला तर पुन्हा तिसऱ्या भागात होईल. अशा प्रकारे पाऊस आता सुरूच राहणार आहे. हा पाऊस तब्बल पंचवीस तारखेपर्यंत आहे. तर चला आता मुसळधार पाऊस पडणारे तुम्हाला जिल्हे सांगतो, कारण येत्या दोन तासातच मुसळधार पावसाची शक्यता या जिल्ह्यामध्ये व काही जिल्ह्यामध्ये एका तासातच आता बघायला मिळणार आहे. त्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता, एकंदरीत जर विचार केला तर मोजरी, आर आष्टी, आर्वीचे भाग असतील या ठिकाणी लवकर पावसाची शक्यता आहे. अमरावती, मूर्तिजापूर, अकोलाचा भाग असेल, दर्यापूर, कारंजाचा भाग असेल या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज हा बघायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील तर काही भागामध्ये जोरदार पावसाची देखील शक्यताही आपल्याला बघायला मिळणार आहे. हा अंदाज देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. तसेच इकडे यवतमाळ, रुईच्या भागात, डिग्रजच्या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. रुईचा भाग असेल, अरणीचा भाग असेल, जावीचा भाग असेल, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. डिग्रज साक्रीच्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस, घाटंजी, मोहदा या भागात देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. काही ठिकाणी तीव्रता अधिक पावसाची पाहायला मिळू शकते. तसेच इकडे नेर, कारंजा, अकोला, पातूर, मंगळूरपीरचा भाग असेल, वाशिमचा भाग असेल या ठिकाणी देखील पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. मध्यम ते काही भागात जोरदार पाऊस राहणार आहे. परतूरचा भाग असेल, मंगळूरपीरच्या बहुतांश बऱ्यापैकी भागामध्ये पाऊस चांगल्या व्याप्तीसह येत्या दोन तासामध्ये येत आहे. तसेच इकडे आता पुढचे भाग आपण बघूयात. नांदेडला येत्या दोन तासात चांगला जोरदार पाऊस होणार आहे. काही ठिकाणी नदी नाल्यांना पाणी येईल अशा प्रकारचा नांदेड उत्तर साईड, पूर्व साईड पाऊस राहणार आहे. परभणी जिल्हा आज पूर्णपणे सर्व एक ना एक भागात पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी आज पाऊस राहणार आहे. मेन म्हणजे बीड जिल्ह्यातील काही भागात आज नदी नाल्यांना पाणी येईल अशा प्रकारचा पाऊस काही भागासाठी पाहायला मिळू शकतो. हा तुरळक ठिकाणी पाऊस राहील, मात्र चांगली हजेरी या पावसाची राहणार आहे. गरमीची लेवल सध्या वाढत असल्यामुळे पावसाची व्याप्ती चांगली वाढणार आहे. अहिल्यादेवी नगर या ठिकाणी आज मध्यम पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. साठ ते पासष्ट टक्के भागात पावसाचा अंदाज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. जालना जिल्ह्यात देखील यापेक्षा थोडी अधिक व्याप्ती राहील. सर्वाधिक व्याप्तीचा जर विचार केला तिकडे वाशिमला सर्वाधिक व्याप्ती व्याप्ती राहील. अमरावती जिल्ह्यात पावसाची सर्वाधिक व्याप्ती राहणार आहे. नागपूरला याही ठिकाणी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के पावसाची व्याप्ती राहील व जोरदार पाऊस पडेल. अजून कोणत्या जिल्ह्यात कसं पावसाळी वातावरण राहील त्याबाबतचा अंदाज लवकरच घेऊन येणार येणार आहोत. त्यासाठी सबस्क्राईब करा. रोजची रोज तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. तसेच व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये आम्हाला सांगा. धन्यवाद.